हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजच्या आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज गुरुवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची द्वादशी तिथी आहे. रात्री अकरा वाजून ते पंचवीस मिनिटानंतर त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो पुष्य नक्षत्र आहे. सकाळी सहा वाजून तेहतीस मिनिटानंतर आश्लेषा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शिवयोग आहे. रात्री नऊ वाजून सदतीस मिनिटानंतर सिद्ध योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. सकाळी अकरा वाजून एकोणतीस मिनिटानंतर तैतिल करणाला आणि रात्री अकरा वाजून पंचवीस मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असेल. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. आपल्या जन्मपत्रिकेत शनी शुभ शनीची शुभाशुभता तपासून पहा ज्योतिषाच्या माध्यमातून आणि अशुभ असेल तरच आपण धार्मिक सेवा करावी. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून सदतीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, आता गोचर ग्रहांची सद्यस्थिती देखील आपण जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहामध्ये बुध ग्रह हा तीन सप्टेंबर ते तीस सप्टेंबर पर्यंत अस्तंगत असणार आहे. तसेच वक्री ग्रहामध्ये शनी ग्रह हा तेरा जुलै ते अठ्ठावीस नोव्हेंबर या दरम्यान हा वक्री असणार आहे. हे दोन्ही ग्रह आपल्याला कसे फळ देणार आहेत, शुभ का अशुभ, हे आपण ज्योतिषाच्या माध्यमातून जाणून घ्यावे. मित्रांनो मित्रांनो या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षाती, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमानसिद्ध ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभादी षष्टी संवत्सरामध्ये विश्वावसू नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे कृष्ण पक्षे बृहस्पती वासरे पुष्य नक्षत्रे सकाळी सहा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत आणि यानंतर आश्लेषा नक्षत्राला सुरुवात होईल. शिवयोगे कौलव करणे द्वादशी शोभतीत वीरगोत्रात उत्पन्न वेकडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर पित्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलाय. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या ताम्हणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सहा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असणार आहे किंवा सकाळी अकरा वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. सध्या आठ सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर या दरम्यान महालय पर्व किंवा पितृपक्ष सुरू असल्याने कोणत्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. अशा वेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही प्रकारचे मुहूर्त स्वतःहून वा पुरोहितांच्या माध्यमातून तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका, कारण ते मुहूर्त इमर्जन्सीसाठी आहेत. परदेशात जाणारे वा परलोकात जाणारे या लोकांच्या इच्छापूर्तीसाठी आहेत मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये द्वादशी श्राद्ध कर्म आहे. हे द्वादशी श्राद्ध कर्म आपल्याला तेव्हाच करायचे जेव्हा आपले आई किंवा वडील या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेली असेल. तर असे श्राद्ध कर्म आपण पंडिताच्या माध्यमातून विधिवत करायचे आहे आणि अपराह्न काळामध्ये करायचे, अर्थात दुपारी दोन ते चार वेळेत करायचे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा. मित्रांनो, याच दिवशी म्हणजे आजच संन्यासींना महालय देखील आहे. जर आपल्या कुटुंबात कोणी संन्यासी गेलेला असेल तर त्याच्या नावाने सुद्धा आपल्याला महालय या श्राद्धकर्म करता येईल या महालय पर्वामध्ये. गुरुपुरुषामृत योग आहे मित्रांनो, हा महत्वाचा योग आहे. स्थानिक सूर्योदय ते सकाळी सहा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत आहे, अर्थात केवळ पाच मिनिटासाठी हा आहे गुरुपुष्यामृत योग. मित्रांनो, आपणास नम्र विनंती की आपण निदान सूर्योदयाच्या पाच मिनिट अगोदर जरी उठलात, आपल्याच अंथरुणावर बसून जरी आपण गुरु आणि शनी या दोन ग्रहांचा मंत्र जप केला अंथरुणावर बसूनच मित्रांनो, खाली उतरण्याची गरज नाही. मानसिकरित्या आपण हा जप करावा गुरुचा आणि शनी महाराजांचा. तर या पाच मिनिटाच्या या दोन मंत्र जपाने आपल्या नावे पुण्य जमा होऊ शकते मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला जे रेग्युलर आपण जे करता आहात होम हवन यज्ञ तेच करावे. नव्याने आपल्याला सुरुवात काही करता येणार नाही. राहुकाळ दुपारी एक वाजून तीस मिनिटांपासून ते तीन वाजेपर्यंत दुपारी असणार आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे आपल्या विशेष कामांना अडथळा निर्माण होतो मित्रांनो, तो करतो मित्रांनो. तेव्हा आपण महत्त्वाची किंवा विशेष कामे करू नका या दीड तासाच्या काळात, इतर वेळेत करा जेणेकरून त्यात आपल्याला यशाची प्राप्ती होऊ शकते मित्रांनो.
धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवार असं शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.